काँग्रेसच्या या सगळ्या आक्षेपांवर देवेंद्र फडणवीस यांनी News18 लोकमतला प्रतिक्रिया दिलेली आहे. परवानगी घेऊनच सहकाऱ्यांची मदत घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. काँग्रेसचा हा आक्षेप म्हणजे असंवेदनशीलतेचा प्रयत्न असून काँग्रेसच्या आक्षेपाला अर्थच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. परवानगी घेऊनच सहकाऱ्यांची मदत ही घेतली गेली, निवडणूक अधिकाऱ्यांची यासाठी परवानगी घेण्यात आलेली होती असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसचा हा आक्षेप म्हणजे असंवेदनशीलतेचा कळस असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. काँग्रेसनं जो आक्षेप घेतलाय भाजपच्या दोन आमदारांच्या मतदानाच्या अनुषंगानं, या आक्षेपावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच अशा प्रकारचं सहकारी घेऊन मतदान केलं गेलं होतं असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमच्या प्रतिनिधींशी या संदर्भात संवाद साधलेला होता. त्यांचं नेमकं या संदर्भात काय म्हणणं आहे पाहूया.
काँग्रेसने भाजपाच्या दोन मतांवरती आक्षेप घेतलेला आहे. लक्ष्मण जगताप आणि मुक्ता टिळक यांच्या दोन मतांवरती आक्षेप घेतलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे. सर, काय सांगाल या आक्षेपाविषयी, काय आपलं म्हणणं आहे?
काँग्रेस पार्टीच्या ज्या नेत्यांनी किंवा ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं असेल ते निर्दयी आहे, असंवेदनशील आहे. राज्यसभेच्या वेळी सुद्धा आजारी आमदारांना शिडीवर चढून वर बॉक्समध्ये मतदान टाकता येण्याची अडचण होती म्हणून त्यांनी प्रतिनिधी नेमला, परवानगी घेऊन नेमला. आताही 3 दिवसापूर्वी परवानगी घेऊन प्रतिनिधी नेमले आणि नियमाप्रमाणे मतदान करण्यानंतर ती घडी फोल्ड करून टाकण्याचा अधिकार दुसऱ्याला दिला. हा करता येतं, हे नियमात आहे. पण काँग्रेस पार्टीने ऑब्जेक्शन घेतलं, अत्यंत चुकीचा आहे, निर्दयीपणाचा कळस आहे आणि या Maharashtra मध्ये असे उदाहरणं तयार होणे हे इतिहासाला शोभणार नाही.
मात्र हे जेव्हा मतदान करण्यापूर्वी त्यांनी अंडरटेकिंग फॉर्म देखील भरून दिला होता, मात्र हा नेमका आक्षेप कोणत्या टेक्निकल कारणावरती घेतलाय?
त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं की दुसऱ्याकडनं मतदान का मतपेटीत टाकलं, त्यांनी मतदान बघितलं, असं होऊ शकत नाही. पूर्ण व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये सर्व रेकॉर्डिंगमध्ये आलं आहे आणि मला वाटतं की जर नियमात आहे, परवानगी मिळाली आहे.
Vidhan Parishad.
Chandrashekhar Bawankule यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहिलं.